श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री काय बोलले बुवा? आजच्या दिवशी विठ्ठल भक्तानं जिथं असायलाच हवं तिथं आपण सगळे आहोत. कुठे आहोत? पंढरीनाथाच्या दरबारामध्ये, त्याच्या राऊळामध्ये आहोत.
मासे पकडूक बरा पाणी हा, तसा म्हणा गेलास तर कडेसून निवळ हा जरा जरा, बट हा बरा पाणी. पण आता मासे काय नदीत जास्त नाही मिळत. आता आम्ही इकडनं प्रवास करू शकत नाही. आणि जर आता आमका राम इकडे रामेश्वर मंदिर आहे आमचं आणि इकडे मसवटी पण आहे, या साईडला मसवटी आहे. इकडे वर गेलास की रामेश्वर मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील स्वतः तुमचा आपल्या एच पी तर भावांनो, आज आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. एकादशी देवशयनी म्हणजे शयन म्हणजे तुमका कळलाच, निद्रा. निद्रा म्हणजे झोप. तर देव म्हणजे आपले जे विष्णुदेव आहेत ते विष्णुदेव पुढील चार महिन्यांसाठी म्हणजे आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक ऑक्टोबर म्हणजे दिवाळीपर्यंत चार महिन्यांसाठी निद्रे जातात. आणि त्यांच्या जागी जे बाकीचे देव आहेत म्हणजे श्रावण महिन्यात भगवान शिव किंवा <clears throat> Ganpati, Ganpati Bappa किंवा त्याच्यानंतर नवरात्री सुरू होता, पितृ वा पितृ पंधरवडा चालू होता काहीतरी. मग अशा असतं ते ही लोका म्हणजे ही हे देवत ते सांभाळतात ही पृथ्वी. कारण चार महिन्यांसाठी आपले जे देव आहेत म्हणजे आपले जे विष्णुदेव ज्यांचे सृष्टीकर्ता किंवा सृ सृष्टीचे पालनहार आपले विष्णुदेव मानले जातात आणि ते या चार महिन्यांसाठी निद्रावस्थेत जातात. मग त्याच्यानंतर हे चार महिने बाकीचे देव जे असतील ते सांभाळतात. तर ती आज एकादशी आहे ज्या दिवशी भगवान विष्णू जे निद्रावस्थेत जाणार आहेत. मग आज ती एकादशी आणि आज आमच्या इकडे विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर, जिथे आपलं सप्ताह होता दरवर्षी प्रबोधिनी एकादशी म्हणजे देवउठणी एकादशी सप्ताह असतं आपल्याकडे आपल्या मंदिरात. तर त्याच मंदिरात आता आषाढी एकादशीनिमित्त जलाभिषेक, दुग्धाभिषेक असा आणि त्याच्यानंतर कीर्तन पण संध्याकाळी. बघूया आपल्या काय काय घेऊ गावता. जरा लेट झाला, साडे साडेदहा पावणे अकरा वाजे दिल्यात आणि आता चाललं आहे मी खाली. बघूया आपल्या काय काय घेऊ गावता आणि बघू कसं काय व्हिडिओ करू गावतात. लेट झालाचा, बघूया जाऊन.
आणि बाकी जर अजून म्हणजे नदीवर पण जाऊ जातं. मी किती दिवस मुंबईसून इलय, किती अठ्ठावीस सत्तावीस तारखेला येईल, पण मी अजून नदीवर पण जाऊ नाही, बघू काही नाही पाणी कसा. कारण आमका एवढी गावातल्या लोकांका लय आवड असतं नदीवर जाऊन बघूची या गोष्टी. तर तिकडे आता त्याच्यानंतर तरवो पण लावलेलो होतो आमचो, मी येऊच्या आधीच लावलेलो होतो, कारण म्हणजे माका सांगू ना तेव्हा पाऊस चांगला पडत होता आणि माणसा पण गावलेली लावू, तर मग त्यांनी तेव्हा लावून घेतलं नाही घरातल्यानी. त्याच्यामुळेच आपलं ह्या वेळची व्हिडिओ नाही शेतीचं, तर तोच बघणार ना ना मग घरात घेऊया आणि मग बघू संध्याकाळी आपल्या कीर्तनाकाने जाऊ गावला तर. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला, या बघा, या आमच्या वाडीतला विठ्ठल रखुमाई मंदिर आणि महापुरुष पण आमच्या इकडेचा. पहिलं महापुरुष होतो, नंतर विठ्ठल मंदिर बांधण्यात दिलं इकडे. आणि ह्या इकडे पूर्ण आमचा शेती आहे इकडे सगळ्यांची, सगळ्यांची झाली आहेत बघा लावणी आणि झाली आहेत करून. आमची इकडे नाही, तिकडे कोणात. आपण जाऊया नंतर फिराया जरा. हे बघा, या विठ्ठल मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर. आता वेळ झालो आपल्या की योग खूप, बघू आता काय काय भेटता. नाही भेटला तर आपण काय वाडी फिराया जरा फिर. तर चला, भटजी आपल्या खुर्चीवर बसले त्यावेळी, जाऊया चला. या बघा मंदिरात आता अभिषेक चालू आहे आणि इकडे वस्त्र आणि नेसवतात आपल्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीक नवीन वस्त्र. आणि इकडे चाय आणि पितात काय काय जण, सकाळपासूनच आहे पण लेट इलो. बघा इकडे अजून कोण एवढे येऊक नाहीत, हळूहळू येतील, दर्शन घेतील आणि जातील. हे बघा, हे छोटे दोन आहेत ते पारकरच, एक अयांश आणि ह्यो तस्मय. बाजूक वारकरी याच्यात तो तस्मय आणि बाजूक तो बारको तो अयांश पारकर. अभिषेक चालू आहे. बघा आता फरक विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती वस्त्र नेसून झाली. आता सगळे दर्शनाने घेतात, आपण पण घेऊया थोड्या वेळान. आता हळूहळू येतील दर्शन घेऊ. त्यानंतर आता अभिषेक झाल्यानंतर आरती आणि होत, आरती झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तन आहे. हे बघा आनंददादा, अजिंक्य आणि पांडू काका येतात आता. आणि इकडे आता अभिषेक चालू हा अजून.
आणि वास घ्यायचा, भुंगायचा आणि त्या बाजूला ठेवायचा. तिकडे तिकडे उत्तरेकडे. हा, आता दुधाचा अभिषेक करायचा. दोघांमध्ये एक एक पळी पाणी घालीत आहे, पाय दूध घालीत आहे. महिना भारंभे परम पुण्यतां
नको उपवास आहे. ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती आमच्या गावातील विठ्ठल मंदिरातील सगुण ते रूप. दर्शनाक येऊन आणि या मंदिरात बसाक पण खूप भारी वाटतं, कारण आजूबाजू पूर्ण शेती आहे, त्याच्यामुळे पावसात येऊन बसाल तर तो बेस्ट सीन असता. विठ्ठल रखुमाई. बाहेर इकडे आता अजूनही अभिषेक चालू आहे. इकडे बघा सगळेजण बसले आहेत बाजू, पण बाहेर जाऊया तिकडे. बघा महापुरुष, हा बघा महापुरुष. हा मेन आधी झाड होता महापुरुषाचा, त्याच्यानंतर विठ्ठल रखुमाई मंदिर बांधला गेला इकडे. इकडे आजूबाजू पूर्ण शेती आहे आता. इथे पावसात येऊन बसाक काय नाही, फक्त जास्त झड मारता, भिजून जाऊ शकता तुम्ही. पोरा बसली आहे तिकडे, बारकी पोरा.
मध्यवाडी आपल्या हे वाघाचीवाडी महापुरुष देवता, रामेश्वर प्रमुख पंचायतन देवता, त्या जवळचा गांगोबाई गांगेश्वर देवता, दुसरचा स्थानपुरी जर देवता, आपल्या सालाबादप्रमाणे या आषाढी एकादशीला या ठिकाणी तुमचे भक्तगण या ठिकाणी मनोभावे तुमच्या प्रतिमा घेऊन या ठिकाणी महाअभिषेक करतात. त्याप्रमाणे प्रतिवर्षी दुधाचा अभिषेक प्रत्येकाने या ठिकाणी केलेला आहे. तसंच रखवालीची फळं प्रत्येकाने या ठिकाणी तुझ्या पुढे ठेवलेली आहे. जशी देवा जमली तशी सेवा तुमच्या चरणी त्यांनी अर्पण केलेली आहे. फुलं फुलाची पाकळी तुमच्या चरणी अर्पण केलेली आहे. त्याचे योग्य ते फळ, योग्य ते श्रेय या सगळ्या कुटुंबाच्या पदरात घाला. प्रत्येकाच्या मनात काही सुप्त इच्छा मनोकामना का असतील त्या सगळ्या परिपूर्ण करा. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळगोपाळ मंडळी छोटे छोटे आहे, त्यांना चांगली सद्बुद्धी द्या, अभ्यास करण्याची बुद्धी द्या, घरोघरी यश पदरात घाला, नोकरी यांच्या सगळ्यांच्या बरकत द्या. आणि आपलं जे वरद असते, आपली जी माया, आपलं जे कृपाशक्ती आहे ते सदैव सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी ठेवून प्रत्येकाचं कल्याण करून अशी सद्बुद्धी देऊन आनंदान उत्तरोत्तर आपली देवताकडे करून घ्या रे महाराजा.
होय रे महाराज.
बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, महापुरुष महाराज की जय.
तर बाबा एकादशीचा अभिषेक आणि झालो. आता आता मी जरा नदी बघून येत आहे, कारण इल्यापासून म्हणजे मी आता सव्वीस तारीखला सत्तावीसला येईल गावात, त्याच्यानंतर मी अजिबात बाहेर पडला नाही. फक्त लावणी लावसाठी म्हणजे आमच्या घराकडे शेतीसाठी फक्त बाहेर पडलं आहे बस, बाकी नाही पडा. आणि आता बघा त्या पार करून जायचा त्या साईडला नदी या, नदीकडनं आपण अशी एकदम आपल्या घरात गप जाऊया तोंड घेऊन. किती दिवस येऊकत नाही मी, नदी बघूकच नाही, पूर बघूकच नाही, पूर इलेलो दोन तीन वेळा इलो I think. मग बाबा सांगत होते, माका माहीत नाही होता. जावची इच्छा तर आपण आता जायचा कसा. थांबा मोबाईल जरा कट करतोय, पुढे जाऊन चालू करूया. आता या पार झाला तर ही गोष्ट बाबा. जरा होती चप्पल विप्पल काढून मग उडी मारलाय, कारण चप्पल सटकू शकता, पाय एवढ्या लवकर सटकाचे नाही तसे. नदीवर इलाय किती दिवसांनी. <laughs> पाणी कमी हा तरी पण हा बॅक कॅमेरा चालू करतोय मी. मासे पकडूक बरा पाणी हा तसा म्हणा गेलास तर कडेसून निवळ हा जरा जरा, बट हा बरा पाणी. पण आता मासे काय नदीत जास्त नाही मिळत. आणि पुढे दाखवते माका बघूच तर वेगळी गोष्ट होती, तुम्हाला दाखवते. हा बघा गणपती ठेवूचो सानो काय तुमचं आमच्या गणपती ठेवसाठी हय, म्हणजे पावसात गणपती आणि हय ठेवून आरती आणि करून मग इकडे विसर्जित केले जातच. इकडे ग्रामपंचायतीतर्फे बोर्ड लावलेलो आहे, तो खास माका बघूचो होतो, असाच बघूच होतो. सदरचा साकव हा जीर्ण झालेला असून मोडकळीस आलेला आहे. भविष्यात कोणतीही मोठा कोणताही मोठा अपघात होऊ नये म्हणून साकवावरून होणारी वाहतूक व रहदारी बंद करण्यात आली आहे. आपणास होणाऱ्या गैरसोयीबद्दल दिलगीर आहोत. ग्रामपंचायत नांदगाव. ह्यो आता ह्यो साकव आहे ना, ह्यो साकव इकडनं करूचो म्हणजे गाडी नेऊक पण पूर्ण ते आता वय नाक म्हणजे नदीच्या आता टर्न आहे ना, ह्यो <clears throat> नदीचो ह्यो टर्न हा, ह्या टर्नला करूचो हा तो. गेली पाच पाच सहा काय याच्या अधिक वर्षा तो होताचा. आणि आता मधी रिपेरिंग पण केलेली होती याची, काहीतरी रंग आणि मारून एकदम चांगलं केलेलं होतं, बट आता शेवटी तो मोडकस किती वर्षा तो चाललो ग्रामपंचायतीतर्फे. एकदा झा मंजूर झालो पण काहीतरी कशामुळे तरी कॅन्सल झालेला मधीच, त्यानंतर परत कोणी काय करूक नाही असं म्हणतात, म्हणजे इकडच्या लोकांनी अर्ज देऊ नये असं ग्रामपंचायतीचं म्हणणं. आता आपल्या त्यांचं त्यांका माहिती काय विषय होता त्या गोष्टीत नाही, पण आता आम्ही इकडनं प्रवास करू शकत नाही. आणि जर आता आमका राम इकडे रामेश्वर मंदिर आहे आमचं आणि इकडे मसवटी पण आहे, या साईडला मसवटी आहे, इकडे वर गेलास की रामेश्वर मंदिर आहे आपला. तर आता इकडे पलीकडे जाऊ शकत नाही जोपर्यंत नदीचं पाणी कमी होत नाही. आता जायचं असला तर पर्यायी मार्ग खायचो, तर पर्यायी पर्यायी मार्ग इकडनं एक किलोमीटर इकडे जाऊन मधली वाडी, या मधल्या वाडीत ना एक प्रॉपर गाडी नेऊक पण रस्तो हा चांगल्या प्रकारे, तो पण हालीच मागच्या वर्षीच बांधलेलो हा, म्हणजे पूर्ण केलेलो हा, नाहीतर चिखलच होतो तिकडे पण. <clears throat> तो तिकडे हा, पण त्याच्यासाठी एक किलोमीटर आपल्या तिकडनं जायचं लागतं. म्हणजे किती स्ट्रगल हा पावसात. ग्रामपंचायतीवाल्यांका लवकर सुचला. आणि ह्या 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 आधी पण मी या गोष्टीबद्दल बोललेलं आहे की एक दिवस ह्यो जाणार हा, मागच्या वर्षीच्या व्हिडिओतच बोललेलं आहे वाटतं I think, आणि ह्या वर्षीच झाला. आणि तसं पण किती वर्षा काढल्या ना त्या साकवान, खूप वर्षा काढल्या ना. तर ह्याच्या आधी बघू कधी होत आता, मी पाणी बघू केलेलं आहे, पाणी हा बरा. आता इकडनं जाऊया कडेकडेसून, जुन्या घराकडनं आपल्या घरात जाऊया. इकडनं जाऊ काय नाही, पण म्हाका जरा इकडे शेती आणि पण बघूची हा, कारण मी नाही होतंय तर बघूचा नक्की काय केल्याने हा, कसं केल्याने. आता चला दाखवतोय आमचे कोपरे, चला.
हे आता सगळे कोपरे आहेत ते माझे मित्र मंथन गुरव त्यांचेच आहेत हे सगळे. बघा हे त्यांनी स्वतः लावलेले आहेत तिकडे. माझ्या मते तरी काय मी बघू नव्हतं पण त्यांनीच लावलेले आहेत. आणि हे आहेत ते आमचे आहेत, म्हणजे आम्ही करतो कोपरे त्यांचे आहेत, करतो आम्ही शेती इकडे. मग इकडे जा काय धान्य आणि असात त्यातलं थोडं हिस्सो देवचो लागतं त्यांका, त्यांची जमीन असल्यामुळे, किंवा पैसे देवचे लागतात काय काय जणांका, असं असतं. खंडान करणे म्हणतात ते का, खंडान करतो. तर हे बघा हे आमचे कोपरे आहेत, एक दोन I think तीन चार पाच सहा असे हे सहा कोपरे आमचे आहेत पूर्ण. एक बघा हे खंडन करतो आम्ही ही शेती. बघा या वरनं पाणी येतं या आमच्या घराकडे. तुम्ही नाही करा ते व्हिडिओच नाही करू का, मागच्या वर्षी केलं आहे. तिकडून जा पाणी येतं आता इकडे येतं खाली. हे कोपरे आहेत, हे मी येऊच्या आधीच केलं आणि मुंबईसून मी सव्वीसला येईल आहे, त्याच्या आधी दोन दिवस आधी पूर्ण झाले इकडचे, आणि घराकडचे काल झाले. घराकडचे ते आमचे स्वतःचे आहेत. आणि मंथन गुरव माझा मित्र त्याचे होते. तो इल्लो की नाही माहीत नाही माका, इलो पण असतात काय सांगू शकत नाही त्याचं. आता विठ्ठल मंदिर हे बघा, इकडनं मी इकडे गेलो आहे, इकडं नदी हा, नदीवरनं आम्ही आता असो इकडे आपला गांगो मंदिर हा, या झाड दिसता मोठा, ते गांगो मंदिर हा. त्यांना आता इकडनं असं इलंय, इकडनं घराक आता इकडे वर जातले. आता हे सुक्का दिसता झाड नाही, इसवटो होतो आधी आहे. इसवटो म्हणजे आंब्याचं झाड होतं एक, ताका आम्ही इसवटो म्हणायचो, विसाव्याचं स्थान म्हणून इसवटो. आणि देवा देवाची त्याची भूमिका होती. हां तर आणि देव मानायचं त्या झाडाक असं होता. आणि शेती आजूबाजूची इकडे असे गुरवांचेच कोपरे आहेत हे सगळे, हे गुरव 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 पसरलेले असं इकडे. तर इकडून आपण वर जाऊया घराक, घराक जुन्या घराकडनं घराक जाऊया आपण घराकडे. तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. ह्यावेळी शेतीचा व्हिडिओ येऊ नाही, कारण ह्या बघा एवढे कोपऱ्यांचं कॉन्टेंट घरातल्यांनी माझ्या घालवलं नाही, त्याच्यामुळे मग घराकडे पण कसा तिघेच जण असतो आणि काकांनी असतो त्यांच्याकडे असतो तर चार पाच जण असतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ मोबाईल करूक नाही जमत. बहीण बिन असली तर कसा त्याच्याकडे जाऊन करूक होतं, त्याच्यामुळे माफ करा यावर्षी शेतीचा व्हिडिओ नाही, पण कदाचित गणपतीचे व्हिडिओ येतील आता, <laughs> कारण आता गणपती उद्यापासून कदाचित मी गणपती करू जाईन नागेश दादाकडे, बघू कसा काय तर. आता जाऊया घराकडे, चला.
श्रीमन महा गणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशिं नाशयति विघ्नानां. मुखं करोति वाचालं पङ्गुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम्. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी तुझ वीण महापुरुषा आम्हा कोण तारी. नमः पार्वती पते हर हर. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय. जय रघुवीर समर्थ. श्री महापुरुष मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या साक्षीनं आपण सर्वच जण आषाढी एकादशी साजरी करत आहोत. या विश्वाच्या पाठीवरलं सगळ्यात जास्त लोकप्रिय दैवत आज आपल्या समोर आहे. या ब्रह्मांडातलं सगळ्यात जास्त लोकप्रिय दैवत पंढरीनाथ आज आपण त्यांच्या समोर आहोत. पंढरीनाथांच्या दृष्टीनं आजचा दिवस महत्वाचा. आज काय आहे? आषाढी एकादशी.
विठ्ठलाच्या भक्तानं आजच्या दिवशी तरी, निदान आजच्या दिवशी तरी जिथं असायलाच हवं तिथं आपण सगळे आज आहोत. काय बोलले बुवा? आजच्या दिवशी विठ्ठल भक्तानं जिथं असायलाच हवं तिथं आपण सगळे आहोत. कुठे आहोत? पंढरीनाथाच्या दरबारामध्ये, त्याच्या राऊळामध्ये आहोत. बरं, एवढंच नाही, आजच्या दिवशी विठ्ठल भक्तानं त्याच्या समोर त्याच्या मंदिरात जे करायला हवं तेच आम्ही आता करत आहोत. आपण काय करतो? आपण काय करतो? कीर्तन करतो आहोत. कीर्तन देवाला आवडतं बरं का. कीर्तनाचा अगाध महिमा, कीर्तने संतोषे परमात्मा, सकल तीर्थे जगदात्मा वसती कीर्तनी. कीर्तन देव मिळण्यासाठी नाहीये, देव मिळण्यासाठी कीर्तन नाहीये, देव कळण्यासाठी कीर्तन आहे. पंढरीनाथ. आजवर अनेक देवतांनी या पृथ्वी तलावर अवतार घेतला, माणूस म्हणून देव आले. पृथ्वी तलावर देवानं माणसाचा अवतार घेतला, माणसाच्या रूपात देव आले, बरोबर? देवानं माणसाच्या रूपात येणं याच्यात नवल नाही. नीट ऐका बरं का, कीर्तनातला प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य बारकाईनं ऐकायचं असतं. देवानं माणूस म्हणून पृथ्वीवर जन्माला यावं याच्यात नवल नाहीये, कारण ते त्याचंच वचन आहे. यदा यदा ही धर्मस्य, नाही का? ज्या ज्यावेळी अशी अवस्था येईल, धर्माची स्थिती बिघडेल, त्या त्यावेळी मी येईन असं त्यानंच सांगितलंय. म्हणून म्हटलं की देवानं माणूस म्हणून पृथ्वीवर जन्माला यावं याच्यात नवल नाहीये, कधीतरी आपल्या माणसातून एखादा देव बनावा याच्यात नवल आहे, त्यासाठी कीर्तन आहे. पंढरीनाथ, त्यासाठी कीर्तन आहे. आणि या सगळ्या गोष्टी ना छोट्या छोट्या असतात हो. कधीतरी तुमच्या डोळ्यासमोर भजन चालू असेल, भजनामध्ये जाऊन बसा. कधीतरी जाता येताना कुठेतरी कीर्तन ऐकायला मिळतंय, जाऊन बसा. कुठेतरी तुम्ही चाललाय आणि स्पीकरचे बोल ऐकायला आले, ऐक सत्यनारायणाची कथा, समजावं तिथं सत्यनारायणाची पूजा चालू आहे, आमंत्रण नसेल तरी जाऊन पाया पडा.
या बारीक बारीक गोष्टी असतात, पण याच बारीक बारीक गोष्टीतून कणाकणानं कणाकणानं आपल्याला पुण्याची प्राप्ती होणार आहे. कशाची प्राप्ती होणार आहे? शेवटी पुण्याचाच हिशोब द्यायचा आहे, पापाचा आणि पुण्याचाच हिशोब द्यायचा आहे. बाकी तुम्ही किती कमावलं किती गमावलं हे सगळं इथंच राहणार आहे. मला एका गोष्टीचं उत्तर द्या, माझ्याकडे पैसा किती आहे, माझ्याकडे पैसा किती आहे हे जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर मी बँक पासबुक दाखवू शकतो. काय दाखवू शकतो? Bank passbook. हा बघा माझ्याकडे इतका पैसा आहे. माझ्याकडे दागिने किती आहेत हे जर दाखवायचं ठरलं तर मी बिल दाखवू शकतो दागिन्यांची, बरोबर? मी बिल दाखवेल, हे बघा इतके दागिने आहेत. माझ्याकडे जमीन किती आहे दाखवायची ठरलं तर मी सातबारा दाखवेल तुम्हाला, इतकी जमीन माझ्याकडे आहे, बरोबर? मी बिल दाखवेल. माझ्याकडे जमीन किती आहे मी सातबारा दाखवेल. माझ्याकडे श्वास किती शिल्लक आहे, माझ्याकडे श्वास किती शिल्लक आहे, आहे कोणाकडे उत्तर? हे उत्तर कोणाकडे आहे? त्याच्याकडे आहे. म्हणून म्हणून कायम भक्ती मार्गात राहावं. ज्याची